तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत लग्नासाठी. तर सगळं आवरून तयार आहे. मल्हार मल्हार पण रेडी आहे. तर हे पहा मल्हार इथं. तर बाळा, आम्ही चाललोय गावामध्ये लग्नासाठी, आहे ना बाळा? तर कसं वाटतंय?
छान.
तर मस्त मल्हार रेडी झालाय. मल्हारने बघा इथं कट कसा मारलाय. तर हे पहा, तर त्याने केस कटिंग केली त्यावेळेस इथं कट मारून घेतलाय. केस कट केलेत कारण 26 जानेवारी आहे उद्या आणि उद्याचाही तुम्हाला ब्लॉग येईल. तर चला इकडचा पण त्यातून तुम्हाला परिसर दाखवते. हा पहा, या बाजूला गहू आणि या बाजूला सगळा ऊस आहे. सगळी हिरवळ आपल्याकडे पाहायला मिळणार. अगदी पावसाळ्यात सुद्धा तुम्हाला हीच हिरवळ पाहायला मिळणार आहे. आणि आवरले सगळं आता, तर चला.
एक बसण्यापट्टी इकडे ठेवा आणि इथे आपल्याला व्यवस्थित बैठक व्यवस्था. चला लवकर, पटकन लवकर. चला पटकन लवकर जा आणि इथे जाऊन पलीकडे लय लांब नका जाऊ, जवळ जा.
मला पण आता बोंबवले.
वाजवते.
आपण बसलोय हा मंडप या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, हे माझे म्हणणार ना, अतुल शेठ बेनके साहेब यांनी प्रत्येक गावात असे बरेच वेळ करतो सभामंडप उभे केलेले आहे आणि त्या मंडपामध्ये आपण उरले करतो. अतुल शेठ बेनके साहेब लग्नाला येणार होते. मला माझी फोन आला, म्हणले अध्यक्ष, मी त्याला घेऊन करतो, तो माझ्या त्या ठिकाणी उल्लेख केला. अत्यंत अतुल शेटनी त्यांचा प्रतिनिधी पाठवला. त्यानंतर अण्णांचे आहे खामगावचे उपसरपंच आणि आदिवासी वादळ कट्टर समर्थक, एक राष्ट्रवादीचा खंदे समर्थक पैलवान गडी, तगड्या गडी. आणि मग आम्ही दिवसभरात करतो.
गाडीपाशी जायचं आहे.
चला, कसली गर्दी, जाम भरले.
कृपया या ठिकाणी जाणारी कोणाला.